Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
साहेब, आपण या ठिकाणी वार्ड क्रमांक 5 मध्ये इच्छुक म्हणून उमेदवार पक्षाकडे आपण या ठिकाणी अर्ज दाखल केलात उमेदवारीसाठी, काय चित्र दिसते आपल्याला तिथे?
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. सभी को आदाब. मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता या नात्याने प्रभाग क्रमांक 5 मधून ओपन पुरुष साठी मी माझं अर्जाची म्हणजे बी फॉर्मची मागणी केलेली आहे आणि मला मिळायची जर पक्षश्रेष्ठी त्यांना योग्य वाटत असेल तर ते मला बी फॉर्म देतील.
नाही, असे एक आम्हाला सूत्रांकडून माहिती मिळाली आहे की त्या ठिकाणी ओपन पुरुष म्हणून मोमेडियन मुस्लिम समाजाचं त्याला त्या रेसमध्ये घेत नसल्यामुळे आपली काय नाराजी आहे का त्या ठिकाणी?
हा, आमच्या प्रभागाचं जर आम्ही गणित पाहिलं तर आमच्या प्रभागामध्ये सर्वात जास्त मतदार मुस्लिम समाजाचे आहेत आणि हा प्रभाग ओपन पुरुषासाठी आणि सोबत ST महिला. आता ओपन पुरुषामध्ये काँग्रेस पक्षाकडे कोणी अजून मागणी केलेली नाही आणि या ठिकाणी ST OBCचे लोक मागणी करत आहेत. आता यांना काही प्रत्येक वार्डामध्ये म्हणजे टोटल नगरपालिकेमध्ये काही जागा सुटलेल्या आहेत, ते होऊन सुद्धा ओपनच्या ह्याच्यामध्ये त्यांनी मागणी करत आहेत आणि त्यासाठी मी स्वतः ओपन असल्यामुळे मी पक्षाकडे बी फॉर्मसाठी मागणी केली आहे.
म्हणताना आपला प्रश्न असा आहे की ज्या ठिकाणी ST हे असतील त्या ठिकाणी ST ना उमेदवारी देण्यात यावं आणि ज्या ठिकाणी ओपन आहे त्या ठिकाणी ओपनलाच देण्यात यावं.
हो. हा, खरं पाहिलं तर तसं व्हायला पाहिजे आणि काँग्रेस पार्टीकडून काही नाही, पण जे कार्यकर्ते आहेत आणि ओपनचे लोक पुढे येत नाही उमेदवारी मागण्यासाठी आणि ह्या ठिकाणी ST आणि OBCचे लोक जास्त त्यांच्या त्यांच्या आरक्षणामध्ये असून सुद्धा ओपन मध्ये सुद्धा त्यांनी मागणी करत आहेत.
तर ST वाल्यांनी आणि ओपन मध्ये येऊ नये, ओपन वाल्यांनी ST मध्ये जाऊ नये असं आपल्या ठिकाणी मत.
असा नियम नाही शासनाकडे. त्यांना ते आपल्या आरक्षणामध्ये सुद्धा थांबू शकतात आणि ओपन मध्ये सुद्धा थांबू शकतात, असं गव्हर्नमेंट केलेला नियम आहे.
तर तुमच्या प्रभागामध्ये एकूण 30,000 पेक्षा 3000 पेक्षा जास्त मतदार आहेत, त्यापैकी मुस्लिम समाज जास्त आहे.
हो. हो.
तर या ठिकाणी मुस्लिमचा उमेदवार मिळाला पाहिजे असं सुद्धा नागरिकांमध्ये सुद्धा चर्चा आहे.
हा, आमच्या वार्डामध्ये आमचे जे मतदार बंधू आहेत तो बा की मुस्लिम समाजाचा कोणी प्रतिनिधित्व करत नाही आणि ओपनसाठी जागा आहे, तर त्यांनी म्हणले की आपला माणूस थांबावं आणि आपल्याला तिथं एक आपला उमेदवार मिळाला पाहिजे.
जर समजा प्रभाग क्रमांक 5 मध्ये मुस्लिम समाजाचा उमेदवार काँग्रेस पक्ष पार्टी जर देत नसेल, राष्ट्रवादीने जर त्या ठिकाणी दिलं तर काँग्रेसला या ठिकाणी धक्का बसू शकते.
हा हो हा हो ना, आता हे तर असं तर होणारच आहे, कारण आपण टोटल पाहत आहोत की प्रत्येक वार्डामध्ये हे प्रत्येक समाजाची संख्याबळ किती आहे त्यानुसारच उमेदवार ठरतो आणि शासन सुद्धा आरक्षण त्याच नियमाने जाहीर करत असते, ST OBC S.
जर समजा काँग्रेस पक्ष किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ते दोघंही जर मुस्लिम उमेदवार त्या ठिकाणी दिले नाही प्रभाग क्रमांक 5 मध्ये, जर MIM न त्या ठिकाणी उमेदवार दिला मुस्लिम तर तो निवडून येऊ शकतो.
हो हा, त्यांना त्याचा फायदा अवश्य मिळेल. दाट शक्यता आहे, मिळू शकते. आणि प्रत्येकाचे संबंध आहेत, पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचं निष्ठावंतपणा, त्यांची इमानदारीवर कार्य केलं तर थोडा जर समजा तो सुद्धा उमेदवार सुद्धा MIMचा चांगला असेल तर सुद्धा सांगता येत नाही, पण जास्त शक्यता आहे.
आपलं काय मत असणार आहे? आपली उमेदवारी या ठिकाणी निश्चित होईल का? आपण या ठिकाणी अर्ज दाखल केला,
हा, मी तर पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि मी पक्षाच्या एका मोठ्या जबाबदारी पक्षाने मला दिलेली आहे आणि त्यासाठी मला 100% खात्री आहे की पक्ष मला उमेदवारी देईल.
जर उमेदवारी तुम्हाला नाही मिळाल्यास तर आपण पक्षासोबत तसंच खंबीरपणे उभा राहणार.
हो हो ना, नाही, मी जर पक्षाचा कार्यकर्ता आहे, जबाबदारी आहे, मी थांबणार आहे आणि तसा प्रश्न येणार नाही की बाबा पक्षाने उमेदवारी देणार नाही. कारण काय की मी सर्व अभ्यास करूनच ते फॉर्म बी ची मागणी केलेली आहे आणि कारण बाकीचे जे लोकांनी मागणी केलेली आहे त्यांचा जर
आपण म्हणतात की काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत आहोत, आपण पक्षाच्या निकटवर्ती असतात, या ठिकाणचे माजी नगराध्यक्ष यांच्या हातामध्ये संपूर्ण निवडणुकीचा धुरा आहे, या ठिकाणी खासदार पण येतात, दखल घेतात. तर आपण ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या प्रभागामध्ये मुस्लिम समाजाचे जास्त मत आहे त्या त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे उमेदवार मिळेल अशी आपल्याला या ठिकाणी काही शक्यता दिसून येते का? शक्यता
100% मला खात्री आहे की <clears throat> काँग्रेस पक्ष हा मुस्लिम समाजावर अन्याय करणार नाही आणि सर्वांची विचारधारा तेच आहे. 100% मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी मिळेल.
गेल्या वेळेस एकूण 5 उमेदवार मुस्लिम समाजाचे प्रत्येक वेगवेगळ्या प्रभागामध्ये निवडून आले होते, तर यावेळेस त्याच्यापेक्षा जास्त निवडून यायची शक्यता आहे.
हा, यावेळेस आम्ही टोटल पूर्ण देगलूर शहराचा अभ्यास केला तर 13 प्रभाग आहे. 13 प्रभागामध्ये 8 असे प्रभाग आहेत की ज्यामध्ये 900 ते 1000 1100 मुस्लिम मतदार संख्या दिसून येते. तर कमीत कमी एक 8 उमेदवार असं राहतील अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे.
तर पक्षानं ह्याची चाचपणी केलेली आहे का? 8 प्रभागामध्ये 8 उमेदवार देतील का असं वाटतं?
हो, नाही हो, मला तर पूर्ण विश्वास आहे आणि बहुतेक द्यायला पाहिजे, कारण विजयी होण्यासाठी जे मत आवश्यक असतात त्यामध्ये हे फार मोठा.
जर प्रभाग 8 वेगवेगळे जे प्रभाग आहेत, पहिले 1 पासून तर 8 पर्यंत जे म्हणता की आपण जास्तीचे या ठिकाणी मुस्लिम समाजाची संख्या आहे, या ठिकाणी जर 8 उमेदवाराला उमेदवारी नाही मिळाली तर काय होणार?
नाही, 1 ते 8 नाही सर, 8 टोटल 13 पैकी 8 प्रभाग.
हा टोटल 13 पैकी 8 प्रभागामध्ये जर 8 उमेदवार मुस्लिम समाजाला देण्यात आले नाही तर आपलं काय मत असणार आहे?
हा हा हो ना, हा नाही, जर जर आता तो पुढचा प्रश्न असतो, आज सांगणे योग्य नाही, कारण मी जबाबदार पदावर आहे आणि त्यामध्ये आम्ही आमच्या सर्वांचं त्यांनी विचार विनिमय करतील आणि आम्ही आपली बाजू मांडू आणि आपल्या लोकांना जास्तीत जास्त उमेदवारी कशी मिळेल आणि समाजामध्ये सर्वांना जसं राहुल गांधींनी म्हटलेलं आहे, जिसकी जनसंख्या जितनी भारी उसकी उतनी हिस्सेदारी, हे फार महत्वाचं आहे की आमचे जे काँग्रेसचे मेन आहेत राहुल गांधी यांचं वाक्यच आहे की प्रत्येकाची भारताची जनगणना झाली पाहिजे, प्रत्येकाची संख्या पुढे आली पाहिजे आणि त्यानुसारच त्यांना राजकारणामध्ये त्यांना हिस्सेदारी मिळेल. तोच गणित इथं लागू होईल, काही ह्याच्यामध्ये ते मात्र शंका नाही.